नमस्कार मित्रांनो, पाहूयात या अभिनेत्रींचे रिअल लाईफ पती देखील आहेत एक अभिनेता. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती. अभिनेत्री अक्षया देवधर आणि त्यांचे पती हार्दिक जोशी. अभिनेत्री सुपर्णा श्याम आणि त्यांचे पती संकेत पाठक. अभिनेत्री खुशबू तावडे आणि त्यांचे पती संग्राम साळवी. अभिनेत्री सुखदा खांडकेकर आणि त्यांचे पती अभिजित खांडकेकर. अभिनेत्री प्रिया मराठे आणि त्यांचे पती शंतनू मोघे. अभिनेत्री तितिक्षा तावडे आणि त्यांचे पती. अभिनेत्री अमृता देशमुख आणि तिचे पती प्रसाद वादे. अभिनेत्री सुरुची अडारकर आणि तिचे पती पियुष रानडे. अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि तिचे पती अजिंक्य नना.